ओम गण गणपते नमः. कधी आहे गणेश चतुर्थी? सहा की सात सप्टेंबरला? कधी आणि कसा उपवास करावा? शुभ मुहूर्त नेमका कोणता आहे? तर श्रोते, याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण देशात सध्या भक्तिमय वातावरण आहे, कारण काही दिवसात अनेकांच्या घरात आणि सार्वजनिक मंडळांमध्ये गणपतीरायांचं आगमन होणार आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीचे महत्त्व पौराणिक मान्यतांमध्ये देखील सर्वात विशेष आहे. याच दिवशी गणपतींचं पृथ्वीवर आगमन होतं. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी गणपती बाप्पा दहा दिवस पृथ्वीवर राहतात असं देखील म्हटलं जातं. गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वती आणि शंकर यांचे पूर्ण गणेश जन्म झाला. या दिवशी घरात गणपती बसवल्याने वर्षभर सुख आणि आशीर्वाद मिळतात. तर चला जाणून घेऊया कधी आहे गणेश चतुर्थी आणि काय आहे मुहूर्त, शुभ मुहूर्त गणपती बसवण्याचा. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत असणार आहे. हिंदू धर्मात उदयतिथीपासून उपवास आणि सण साजरे केले जातात, म्हणून गणेश चतुर्थी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. या दिवशी शुभ मुहूर्तावर गणपतीरायांची स्थापना करायची आहे आणि गणपती चतुर्थीचे व्रत देखील करायचे आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या स्थापनेसाठी अडीच तासांचा शुभ मुहूर्त सांगण्यात सांगण्यात आलेला आहे. सात सप्टेंबर रोजी आपण सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना करू शकता. अतिशय शुभ मुहूर्त हा असणार आहे. घरात गणरायांची स्थापना झाल्यानंतरचं जे वातावरण असतं ते उत्साही आणि अगदी आनंदाचं असतं. अगदी थोडक्यात गणपती भक्तांनो, तुम्हाला कसा उपवास करायचा आहे गणेश चतुर्थीचा ते देखील मी तुम्हाला सांगत आहे. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून लाल किंवा पिवळे कपडे घाला. आता घरी गणपती बाप्पांसमोर फळांचा उपवास करण्याचा संकल्प करा. शुभ मुहूर्तावर पूजेच्या व्यासपीठावर पिवळे वस्त्र पसरवून श्री गणेशांची प्रतिष्ठापना करा. देवांना गंगाजलानं स्नान घाला. सिंदूर आणि चंदनाचा टिळक लावा. पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा. मोदक अर्पण करा. तुपाचा दिवा लावा आणि श्री गणेशाच्या मंत्राचा जप करा. आरतीनंतर प्रसाद वाटप. संध्याकाळी पुन्हा गणपतीची आरती करून भोग अर्पण करा आणि यानंतरच उपवास सोडा. अगदी थोडक्यात गणपतीची मी तुम्हाला श्रोते हो माहिती दिली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर देखील करायला विसरू नका. धन्यवाद.